केलेली कर्जमाफी मान्य नसल्याने पुणतांबा येथील शेतकऱ्यांनी आज पुन्हा सरकारच्या विरोधात आंदोलन पुकारले आहे. सरकारने दोन हजार सतरा पर्यंत संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी आज पुणतांबा येथील शेतकऱ्यांनी शिवाजी चौकात सत्याग्रह आंदोलन सुरू केले. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांचा पूर्ण सातबारा कोरा व शेतमालाला योग्य भाव देत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू असणार असल्याचे शेतकरी बाळासाहेब चव्हाण यांनी म्हटलंय.
पुणतांबा येथील शेतकऱ्यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केले. या शेतकऱ्यांच्या मागणी खालीलप्रमाणे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज योजनेत जे शेतकरी पात्र आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या रकमेची अट न ठेवता सातबारा कोरा करावा. सदर योजनेअंतर्गत कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट दिनांक तीस सहा दोन हजार सतरा पर्यंत कर्जमाफी देण्यात यावी. शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळावा यासाठी धोरण अंमलात आणावे. सरकारकडून शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम ही बँकेत न देता त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात यावी. गाईच्या दुधाला चाळीस रुपये व म्हशीच्या दुधाला पन्नास रुपये प्रति लिटर भाव द्यावा. अनेक शेतकरी बँकांतून कर्ज काढत नाही किंवा त्यांना बँक कर्ज दिले जात नाही असे शेतकरी खाजगी सावकार किंवा पतसंस्थांमधून कर्ज घेतात. अशा शेतकऱ्यांना पण या योजनेचा लाभ मिळावा. शेतकऱ्यांचे विजेचे थकीत बिल माफ करण्यात यावे. एक जून ते अकरा जून या काळात शेतकऱ्यांनी जे आंदोलने केली त्या शेतकऱ्यांना वर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत. जलसिंचनाच्या रखडलेल्या योजना लवकर पूर्ण करण्यासाठी इतर योजनेच्या निधीमध्ये कपात करून जलसिंचनाच्या रखडलेल्या योजना लवकर पूर्ण करण्यासाठी इतर योजनेच्या निधीमध्ये कपात करून जलसंपदा विभागाला पुरेसा निधी देऊन रखडलेल्या योजना कालबद्ध पद्धतीने पूर्ण कराव्यात. या अशा एकूण नऊ मागण्यांसाठी आजपासून पुणतांबा येथील शेतकऱ्यांनी सत्याग्रह आंदोलन आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला मुंबई येथील समाजसेविका कल्पना इनामदार यांनीही पाठिंबा दिला आहे.
आजपासून आम्ही सत्याग्रह चालू केलेला आहे, आमरण उपोषण. कारण जे सरकारने आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याला कर्जमाफी म्हणून, तसंही बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अजून कोणत्याही शेतकऱ्याला कर्जमाफी मिळालेली नाही आणि ही कर्जमाफी फसवी आहे. तर मा दोन हजार सतरापर्यंत जेवढे शेतकरी बसतात तेवढ्या सर्व शेतकऱ्यांना सातबारा कोरा झाला पाहिजे, ही आमची एक पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी आणि मालाला हमीभाव, या दोन गोष्टी सरकारने तात्काळ कराव्या. मालाला हमीभाव यासाठी त्यांनी धोरण धा धोरण राबवावं आणि ते ते तात्काळ अंमलात आणावं. महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक ठिकाणी सर्वे केला, यामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ झाला नाही. शे माननीय मुख्यमंत्री फक्त केवळ चौतीस हजार कोटीची कर्जमाफी केली हे आश्वासन देत आहेत, पण वास्तविकरित्या सर्व शेतकरी बँकांच्या बाहेर लाईन लावून उभा राहतो आणि पण त्याला तो लाभ मिळत नाहीये. त्याच्यासाठी तर आम्ही दोन हजार सतरापर्यंत कर्जमाफी व्हावी यासाठी आम्ही सत्याग्रह आंदोलन चालू केलं आहे.
गेल्या एक जूनपासून ते सात जूनपर्यंत याचा पुणतांबा येथील आणि राज्यातील शेतकऱ्यांनी संप आणि आंदोलने केली. मात्र एवढे करूनही सरकारला म्हणावी तशी जाग आली नाही. आज पुन्हा एकदा या सरकारच्या विरोधात आता पुणतांबा येथील शेतकऱ्यांनी गांधीगिरी मार्गाने आंदोलन पुकारले आहे.
आधी शेतकऱ्यांनी अहिंसा पद्धतीने आंदोलन केले आणि आता गांधीगिरी मार्गाने पुणतांबा येथील शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. जर आता गांधीगिरी आंदोलनाने या सरकारला जाग आली नाही तर भगतसिंग मार्गाने आंदोलन करणार असल्याचे पुणतांबा येथील शेतकरी बाळासाहेब चव्हाण यांनी म्हटले आहे.
असते तर त्यांनी संप केलाच नसता ना. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पाच वर्ष झाले हमी भाव दिला नाही, पाच वर्ष हमी भाव दिला नाही म्हणून शेतकरी कर्जबाजारी झाला. आम्हाला पहिली कर्जमाफी तुमच्या चुकीमुळे झाली, ती कर्जमाफी पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला पाहिजे. आणि भविष्यात नाही तर ह्या वर्षापासून तुम्ही प्रत्येक पिकाला हमी भाव दिला पाहिजे. आम्ही हमी भाव मागतो, तुम्ही म्हणता कांदे सडके, टमाटे सडत्या. अहो, आम्ही आजपासून या ठिकाणी सुरू केलेलं आहे हे आंदोलन, म्हणजे आमरण उपोषण या ठिकाणी आहेत. आमचे शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणाला ताईंसंग बसलेले आहेत आणि आमच्या गावचा शेतकरी हा चक्री उपोषणाला इथं दिवसभर त्यांच्या पद्धतीनं उपोषणाला बसणार आहेत. हे आंदोलन एक किंवा दोन दिवसाचं नाही, न्याय पदरात पाडून घेण्यापर्यंत या ठिकाणी आमरण, आमरणचा अर्थ म्हणजे या ठिकाणी आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही इथून हलणार नाही, आम्ही इथून मुंबईला चर्चा करायला जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी त्याचा त्यांचा साधा शिपाई जरी इथं आमच्याकडे चर्चेला पाठवला तरी आम्ही चर्चा करू, पण आम्ही स्टेज सोडून, गाव सोडून मुंबईला आता चर्चेसाठी जाणार नाही. आमची फसवणूक त्या ठिकाणी झालेली आहे, आम्ही पुन्हा या ठिकाणी चर्चेला जाणार नाही. याच ठिकाणी पुणतांब्यात बसून पुणतांब्याचं जे काही नाव इकडं तिकडं झालेलं आहे ते नाव पुन्हा आम्ही पुणतांब्याचं चांगलं करू, असं मी तुम्हाला या वतीने सांगतो.
जे आपल्या.
जे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे, हे शेतकरी कोणत्या पक्षाचे नाही, कोणत्या गटाचे नाही, कोणत्या तटाचे नाही, कोणत्या आमदाराचे नाही, कोणत्या खासदाराचे नाही. हे जे शेतकरी आहे हे प्रामाणिक स्वतः कष्ट करणारे, शेतीत राबणारे शेतकरी. जे मागचे होते, आता मागच्या विषयावर मला बोलायचं नव्हतं, पण कोणी घोडा मारला, कोणी मांजर मारली, त्याच्याशी आम्हाला आता या शेतकऱ्यांना काही घेणं देणं नाही. आता स्वतः शेतकरी या ठिकाणी स्वतःच्या पदरात न्याय पाडून न्याय पा पदरात न्याय मागण्यासाठी स्वतः उभा राहिलेला आहे. आता आम्हाला कोणत्या पुढाऱ्याची आणि कोणत्या गावातल्या नेत्याची सुद्धा गरज नाही. जो शेतकरी स्वतः इथं येईल आणि स्वतः इथं कामधंदा सोडून बसेल आणि न्याय मिळेपर्यंत आम्ही या ठिकाणी लढणार आहोत.
सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, पुणतांबा.
शेवटी जाता जाता पुन्हा एक.